साहेब, दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर अनेक जण दिवाळीसाठी बाहेरगावी जात असतात. या काळात घरफोडी, चोरी, गुन्ह्याचे प्रकार वाढतात. अशा घटना टाळण्यासाठी आपल्याकडून काय आव्हान असेल जनतेला?
सर्वप्रथम NANDED जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आणि हदगाव पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच दिवाळी सणानिमित्त शहरामध्ये अनेक बाहेरगावचे लोक येऊन राहतात, आसपासच्या खेडेगावातली लोक येऊन राहतात आणि दिवाळीच्या सणानिमित्त ते गावी जात असतात किंवा फिरण्यासाठी जात असतात. तर त्या अनुषंगाने मी NANDED जिल्हा पोलीस आणि हदगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नागरिकांना विनंती करतो की जसं खरा पारेकरी आपला शेजारी, आपला शेजारी खरा पारेकरी या उक्तीप्रमाणे आपण बाहेरगावी कुठेही जात असताना आपल्या शेजाऱ्याला ती माहिती द्या. तसंच बाहेर जात असताना आपण घराचे कुलूप, कडी, कोयंडे व्यवस्थित लावलेले आहेत का नाही याबाबत आपण खात्री करा. त्याच पद्धतीने जर शक्य असेल तर आजूबाजूला 4-5 घरं मिळून CCTV जर बसवता आले तर हे सर्वोत्तम होईल. तसंच बाहेरगावी जात असताना कमीत कमी पोलीस स्टेशनला माहिती द्या की आम्ही 4-5 दिवसासाठी बाहेरगावी जात आहोत, कारण आता सध्या दिवाळीमुळे लहान मुलांना सुट्ट्या आहेत, फिरण्यासाठी जातात. तसंच आपापले दागिने, मौल्यवान वस्तू, पैसा अडका या वस्तू आपण लॉकरमध्ये ठेवाव्यात, घरी कपाटात वगैरे ठेवू नये, कारण चोरांचं सगळ्यात पहिलं टार्गेट कपाट अशा गोष्टी आहेत. त्यामुळं आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षितच्या अनुषंगाने आपण बँकेच्या लॉकरमध्ये ठेवाव्यात, हे मी हदगाव पोलीस स्टेशन NANDED जिल्हा पोलीस दलाच्या वतीने विनंती करतो. तसंच गल्लीमध्ये रात्रगस्तीसाठी ग्राम सुरक्षा दलाची स्थापन करावी. पोलीस पेट्रोलिंगही आपण आवश्यक ती ठेवलेली आहे. तसंच आणखीन ग्राम सुरक्षा दल जर स्थापन केलं तर सुरक्षिततेच्या अनुषंगाने आणखीन आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. शेवटचा मुद्दा असा आहे की घराच्या बाहेर पडताना शक्यतो सर्वांनी जाऊ नये, घरातील एखादा व्यक्ती तरी घरात ठेवावा, जेणेकरून आपण अशा चोरीसारख्या अपायकारक घटनांपासून आपण त्याचा प्रतिबंध करू शकतो. तसंच सर्वात महत्त्वाचं, सणानिमित्त आपल्या मुलांना सुट्ट्या असतात, अनेक नोकरदार मंडळींना सुट्ट्या असतात, तर या सुट्ट्यांमध्ये आपण बऱ्याच वेळेला फॅमिलीसह, कुटुंबासह आपण फिरण्यासाठी जातो. अशा वेळेला सर्वांना एक कळकळीची आणि नम्र विनंती आहे की आपल्या